Christmas ला सर्वात गर्दी असणारे गोव्यातील पाच बीच. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की goa हे भारतातील सर्वात लहान आणि सुंदर राज्य आहे. दरवर्षी Christmas ला पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. अशातच आज आपण Christmas ला सर्वात जास्त गर्दी असणारे गोव्यातील पाच बीच कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नंबर पाच, Palolem beach. हे गोव्यातील सुंदर समुद्रकिनारा असलेले फॉरेन टुरिस्टचे आवडते पर्यटन स्थळ आहे. गर्द नारळाच्या बागांनी नटलेला हा दक्षिण गोव्यातील बीच आहे. डॉल्फिन माशांच्या दर्शनासाठी निघणाऱ्या सफरी हे येथे येणाऱ्या फॉरेन टुरिस्टचे प्रमुख आकर्षण आहे. नंबर चार, Harmal beach. Harmal beach हे गोव्यातील उत्तर goa या परिसरात येते. या समुद्रकिनाऱ्याला Arambol beach असेही म्हटले जाते. या बीचवर बहुतांशी विदेशी पर्यटक येत असतात. तसेच हा बीच नाईट लाईफ आणि पार्ट्यांसाठी प्रसिद्ध आहे. नंबर तीन, Morjim beach. Morjim beach हा गोव्यातील सर्वात सुंदर आणि आकर्षक बीच म्हणून ओळखला जातो. नेहमीसाठी सर्वात शांत आणि कमी गर्दीचा बीच म्हणून याच्याकडे पाहिले जाते. मात्र Christmas ला या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. नंबर दोन, अंजुना बीच. गोव्यातील सर्वात सुंदर एक बीच म्हणून या बीचकडे पाहिले जाते, जे उत्तर गोव्यातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. हा बीच बऱ्याच काळापासून हिप्पी संस्कृतीचा साक्षीदार आहे. आणि नंबर एक, Baga beach. Baga beach हा उत्तर गोव्यातील सर्वात लोकप्रिय समुद्रकिनारा म्हणून प्रसिद्ध आहे, जे गोव्याच्या नाईट लाईफचे साक्षीदार होण्याचे एक योग्य ठिकाण आहे. या समुद्राला बागा हे नाव अरबी समुद्रात असलेल्या खाडीवरून देण्यात आले आहे. Christmas ला या बीचवर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही गोव्याला गेल्यावर यापैकी कोणत्या बीचवर गेला आहात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.